छत्रपती शिवाजी महाराजांनी 8 वेळा लग्न का केले? त्यांच्या पत्नीशी संबंधित या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का? छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय इतिहासातील सर्वात प्रसिद्ध योद्धे आणि राजांपैकी एक मानले जातात. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. दरवर्षी 19 फेब्रुवारी रोजी देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. 17व्या आणि 18व्या शतकात भारताच्या मोठ्या भागावर राज्य केले. ते एक कुशल योद्धा आणि रणनीतिकार होते, ज्यांनी मुघलांसह अनेक शक्तिशाली शत्रूंचा पराभव केला. शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्यात अनेक सामाजिक आणि आर्थिक सुधारणा देखील केल्या. भारतात त्यांना अजूनही एक नायक आणि प्रेरणास्त्रोत म्हणून आदर दिला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक महान कार्य केली. 1646मध्ये त्यांनी तोरणा किल्ला जिंकून पहिला मोठा विजय मिळवला. यानंतर 1656मध्ये त्यांनी प्रतापगड किल्ल्यात बागनाखसह विजापूरचा सेनापती अफजल खानचा वध केला. 1665मध्ये त्यांनी पुरंदरच्या तहावर स्वाक्षरी केली, ज्या अंतर्गत मुघलांनी मराठा राज्याला स्वतंत्र राज्य म्हणून मान्यता दिली. अखेर 1674मध्ये रायगडावर त्यांचा छत्रपती म्हणून राज्याभिषेक करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन 3 एप्रिल 1680 रोजी झाले. पण तुम्हाला माहीत आहे का की छत्रपती शिवाजी महाराजांना 8 बायका होत्या? त्यांच्याशी संबंधित काही गोष्टी जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 8 राण्यांबद्दल. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह 16 मे 1640 रोजी सईबाई निंबाळकर यांच्यासोबत पुण्यातील लाल महालात बालपणीच झाला. या शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी होत. राजे संभाजी यांचे पुत्र होते. सोयराबाई मोहिते छत्रपती शिवाजी महाराजांच्या द्वितीय पत्नी होत्या, ज्यांच्यासोबत 1641 साली त्यांचा विवाह झाला, ज्यापासून त्यांना 2 मुले होती. एक मुलगी बालीबाई आणि मुलगा राजाराम. छत्रपती शिवाजी महाराज यांनी तिसरे लग्न बाजीप्रभू प्रधान यांची कन्या आणि पालकर घराण्यातील पुतळाबाई पालकर यांच्याशी 1653मध्ये केला. महाराजांनी देह सोडल्यावर ह्या देखील त्यांच्या समवेत रायगडावर सती झाल्या. शिवाजी महाराजांच्या चौथ्या पत्नीचे नाव महाराणी सगुणाबाई शिर्के होते. त्यांच्यापासून महाराजांना एक मुलगीही झाली. पाचव्या पत्नीचे नाव महाराणी पुतळाबाई पालकर होते. सहावी पत्नी महाराणी काशीबाई जाधव.
सातवी पत्नी महाराणी लक्ष्मीबाई विचारे आणि आठवी पत्नी महाराणी गुणवंताबाई इंगळे होत्या. शिवाजी महाराजांनी त्यांच्या पत्नींना राज्यातील विविध कामांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावण्याची परवानगी दिली होती. त्यांच्या पत्नी सुशिक्षित आणि कुशल महिला होत्या. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत त्यांनी विशेष योगदान दिले. शिवाजी महाराजांनी 8 वेळा लग्न का केले यामागे अनेक कारणे होती. यामध्ये राजकीय, धोरणात्मक, वैयक्तिक आणि सामाजिक कारणे समाविष्ट होती. मराठा सरदारांचे एकत्रीकरण. शिवाजी महाराजांना मराठा सरदारांना एकत्र करून एक मजबूत मराठा साम्राज्य निर्माण करायचे होते. त्यांनी अनेक मराठा सरदारांच्या मुलींशी लग्न करून त्यांच्याशी संबंध प्रस्थापित केले आणि त्यांना आपल्या बाजूने आणण्यास ते यशस्वी झाले. शिवाजी महाराजांना त्यांच्या साम्राज्याला अनेक शक्तींपासून संरक्षण देण्यासाठी वेगवेगळ्या राज्यांशी युती करण्याची आवश्यकता होती. त्यांनी वेगवेगळ्या राज्यातील राजकन्यांशी लग्न करून राजकीय युती केली. त्याचवेळी शिवाजी महाराजांना असा वारसा हवा होता जो त्यांचे साम्राज्य पुढे नेऊ शकेल. शिवाजी महाराजांनी त्या काळातील सामाजिक रूढींचे पालन केले, ज्यामध्ये बहुपत्नीत्व स्वीकार्य होते.